नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर बघा आज मी आले आहे पंढरपूरमध्ये आणि ही आहे पंढरपूरची चंद्रभागा नदी. तर बघा, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहावी देवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. तर या लवकर लवकर लाईव्हला घ्या चंद्रभागाचं दर्शन आणि या तुम्ही सुद्धा चंद्रभागामध्ये स्नान करण्यासाठी. बघा एवढं म्हणजे लाटा खूप जोरात लाटा चालल्या अशा, आणि मी लाटाच्या जोरात जोरात तिकडे समोर समोर चालले. हॅलो, जय शिवराय सगळ्यांना. या लवकर लवकर लाईव्हला. ते बघा तिकडे त्या मुलीला आंघोळ घालणं चालू आहे. हा ना, त्या मुलीला आंघोळ घालणं चालू आहे. ती पाण्यामध्ये भी राहिली, ते वाटायला लागली तिला, म्हणून रडायला लागली ती. नाही, हा हो हो मला माहिती ना. हा हा हॅलो, हाय गोपाल दादा, जय शिवराय. इकडं राहते ना. हाय, जय शिवराय सगळ्यांना. थांब एकदम मिळून करते, थांब आवाज. हॅलो, जय शिवराय सगळ्यांना, नमस्कार. हाय सचिन दादा, हॅलो. हाय टुनकी, जय शिवराय, कशा आहात तुम्ही? हाय गोपाल दादा, कशा आहात? हाय सगळ्यांना. कुठे आहे शिवानी? तर दादा मी आता पंढरपूरमध्ये आहे आणि तो या तुम्ही पण चंद्रभागे आणि दर्शन घ्या. सगळ्यात पहिलं तर दर्शन घ्या तुम्ही चंद्रभागेचं. तर आता चंद्रभागामध्ये आम्ही स्नान करण्यासाठी आलेलो आहे. हे बघा, ही आहे चंद्रभागा. आणि आम्ही म्हणजे अं, म्हणजे आज दिंडी जेजुरीमध्ये मुक्काम आला आहे हा ना, आज जेजुरीमध्ये आलेले आहे. आणि आम्ही म्हणजे आम्ही आधी आलेलो आहे, दिंडीच्या आधी आलो दर्शनासाठी. कुठे आहे तर आता मी चंद पंढरपूरमध्ये आहे, चंद्रभागेत उभा आहे.
चंद्रभागेत उभा आहे.
तुमच्या सगळ्यांना दर्शन दर्शन घेण्यासाठी थांबले मी. घ्या लवकर तुम्ही सगळेजण दर्शन. हॅलो, जय शिवराय सगळ्यांना, नमस्कार. जे पण नवीन आले त्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. तर हे बघा, अशी आहे पंढरपूरची चंद्रभागा. आणि कोण कोण आले सांगा मला. पैसे निघतात का त्याच्यात?
हे ना बघ ना त्या कशा काढत्या.
ते बघा, ती मुलगी ना काढायली पैसे नाही ना इकडे, ते हे ना आंघोळ करून राहिला ना बाहेर, त्याच्यामुळे दाखवायला पण जमत नाहीये. तू वारी पायी चालत नाही का?
हो, आळंदी ते जेजूर.
हो, आम्ही केली आळंदी ते याच्यापर्यंत केली मी, जेजुरीपर्यंत.
जेजूर.
मग परत आम्ही थोडं पुण्याला म्हणजे फिरलो वगैरे. पुण्याला मी फर्स्ट टाइम आले आणि जेजूर म्हणजे वारीमध्ये येण्याचं माझं पहिलंच वारी वारी करायचं हे होतं, त्याच्यामुळं जास्त नाही केली. पण आता पुढच्या वर्षी नेक्स्ट टाइम पूर्ण वारी करायची. पण काय आळंदी ते जेजुरी अं, काय पंढरपूर पर्यंत, सॉरी सॉरी.
आता पण पंढरपूर पर्यंतच झाली.
हॅलो, तुझे मामा आहे का? हो, हे आहे माझे मामा. माझे मामा पण आले. हाय गोपाल दादा.
ते एकटे येत नाही कुठंच.
मी कुठे एकटी येत नाहीये, कारण घरचं कोणी ना कोणी सोबत पाहिजे ना.
घरचं कोणी ना कोणी असल्याशिवाय. हा हा.
तर अं, कोण कोण पंढरपूर मध्ये राहतं नक्की सांगा. कुठून आले? तर मी जालन्याहून आलेली आहे. म्हणजे काय म्हणजे वारीतून म्हणायचं का? वारीमध्ये कुठून आले? तर मी वारीमध्ये पुण्यापासून आलेली.
पांडुरंग आहे, देव आहे.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. म्हणजे काही शेतातले काम वगैरे होते, त्याच्यामुळे येणं नाही झालं वारीला. पण असंच अं,
म्हणजे अं, वारी केली आम्ही, पण असं दोन तीन दिवसच चाललो.
कारण तिच्या ती अंतःकरणातून बोलली आणि ते
हा, दोन तीन दिवसच चाललो, जास्त दिवस नाही चाललो.
आम्ही पंढरपूर पर्यंत पण चाललो असतो, पण आमच्या सोबत काही
बोलताना
हा,
तिला बोलता येत
एक दोन पेशंट होते.
लेडीज, हा पेशंट पण होते आणि डबल वारीमध्ये चालणं पण नाही होणार, कारण अं, काही जबाबदाऱ्या असतात घरच्या, त्याच्यामुळे पण नाही येणं होत.
हा, त्याच्यामुळं आम्हाला डायरेक्ट यावं लागतं. कमेंट वाचव सगळ्या.
अं, मी बीड मधून. ओके दादा, नितीन दादा ओके. पाणी आहे का भरपूर? हो दादा, पाणी भरपूर आहे आणि स्वच्छ आहे पण हा. त्या- काही जण म्हणतात ना चंद्रभागात खूप घाण आहे, तर एवढं काही घाण नाहीये, स्वच्छ आहे. हो हो,
सहन होणार, कारण एक तासाच्या वरती
पाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे इथं. तर अं, पंढरपूरमध्ये म्हणजे जवळ कोण राहतं नक्की सांगा, म्हणजे मग आ- या तुम्ही सगळेजण आम्हाला भेटायला.
वापस ते ऐकलं पांडुरंगाची भेट दिली असं म्हणावं लागेल.
म्हणजे आता एवढं लांब तर येणं नाही होणार.
त्यांच्यासोबत फोटो घ्यायचा होता पण त्यांनी नकार दिला.
सगळेजण लाईक करा बरं का आपल्या लाईव्हला, लाईक करा.
आणि त्याच्यानंतर म्हणतो ना आपण, तो व्हिडिओ असतात की साक्षात पांडुरंग गायब होऊन जातो, तसे
हो, पाणी तर एवढे लाटा चालू आहे ना.
हे बघा ती जोडी किती पाण्यात जाऊन येईल.
या ठिकाणाहून निघून गेले. तो चमत्कार नक्कीच खरंच अनुभवायचा चमत्कार होता.
आता बघा ती जोडी कशी किती पाण्यात जाऊन व्हिडिओ घेऊन राहिली. पाऊस आहे का? नाही तिकडे नाहीये
आणि
इकडं पाऊस नाही तेवढं तरी बरं आहे.
दादा, पाऊस नाहीये इकडं. बरं झालं तेवढं तरी बरं आहे की पाऊस नाही इकडं.
पांडुरंगाला आम्हाला दर्शन झालेले आहे जीवनतर्फे.
झाले का विठ्ठलाचे दर्शन? नाही, दर्शन वगैरे नाही झाले दादा, दर्शन राहिलं.
खूप असं प्रसन्न असं वातावरण आहे चंद्रभागेमध्ये, बघू शकता खूप पाणी आहे.
आता आंघोळ स्ना आंघोळ वगैरे करू, नंतर ड्रेस वगैरे चेंज करू आणि नंतर जाऊया
आणि लवकरात लवकर जर कोणी आलेलं
जा तिकडचं दाखव जरसं
दर्शनासाठी.
नसेल वारीला तर
बाहेरचं आहे आता.
लयच गर्दी आहे.
नक्की तुम्ही
नाही ना मामा,
नाही
वारीला या.
बाहेर सगळे तिकडे हे ना आंघोळ
खूप चांगला अनुभव आहे
नाही नाही, त्या तिथं जाय
करू राहिले.
आपला.
ना.
पांडुरंग हा साक्षात आहे.
नाही ना, जमत नाही तिकडे जायला,
मी नेहमी पांडुरंगाला
कारण तुम्हाला इकडच्या साईडनं पण दाखवलं असं, पण सगळेजण नाही का आंघोळ करू राहिले.
नाही ना, अरे तिथं पायऱ्यावर बैस ना, मागचं दिसन ना, मागचं दिसन ना, पायऱ्यावर बस.
ते टावेल घेऊन जाऊ का? तू का अडकून बसला? फोन पण नेते मी.
तुला काय तिथं म्हणालो का मी?
नाही नाही. आज पंढरपूर दौरा.
मामाला तुम्ही विचारू शकता आणि शिवानी ताई लाईव्ह घेताय, त्याच्यामुळे शिवानी ताईला विचारा तो चमत्कार कसा घडलेला आहे.
हो दादा, आज पंढरपूर दौरा आहे. हो, एकदम भारी सांगला, आता मी नंतर सांगते.
तर मित्रांनो, त्या त्यांचं लाईव्ह चालू आहे.
आ, बा पायात खडा घुसला माझ्या लय जोरात हे.
तर मामा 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 सांगतील कारण.
हॅलो सगळ्यांना, आमच्या गावात या मग, पंढरपूर जवळ आहे. कोणता आहे दादा सांगा नक्की. येऊ येऊ की आम्ही भेटायला आमच्या गावात या. ओके. आज पंढरपूर दौरा आहे का? हो दादा, नाद मराठी लोकसंस्कृतीचा. हो दादा, आज अ, पंढरपूरचा दौरा आहे. तुम्ही नाही आले का पंढरपूरला? हाय हेमंत दादा, कोण कोण आहे? तर भरपूर जण आहे, आम्ही सहा जण आलेलो आहे. आष्टी गाव आहे आमचं. ओके दादा, म्हणजे आम्हाला आता म्हणजे आम्ही वाटलं असतं पंढरपूरचं दर्शन घेऊन घरीच जाणार आहे, कारण काही काम जर आले तर एक दोन दिवसात.
आष्टीला तर आता काय माहिती, आम्हाला जालन्याला लागतं, जालन्याला जाताना लागतं का काय माहिती. Good morning. Okay Shivaji दादा, गुड गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. हाय हाय शीतलताई, जय शिवराय, नमस्कार. तर या पंढरपूरला, हे बघा माग पंढरपूर आहे आणि समोर चंद्रभागा नदी आहे. तर चंद्रभागाच्या काठीच बसलेली आहे आता मी. आता म्हणजे भरपूर जण आंघोळ करायला लागले, आता दाखवता पण येत नाही इथं. हाय, दर्शन झाले का? नाही दादा, दर्शन नाही झालं, दर्शन राहिलं. आणि आता दर्शनासाठी पण जाणार आहे आम्ही, पण आता पहिले आंघोळ वगैरे करून घेऊ. काय
असं तिकडं काय
हा ना, एक मिनिट दाखवते ना, थांब ना.
ते तिथं असं हे करायला बोल थोडं.
हम्म, बस स्टँड वर कधी येत आहे? मी येतो. म्हणजे आमच्याकडे गाडी आहे दादा, बस स्टॉपवर नाही येणार आता आम्ही, कारण आता आम्ही गाडी जे पुण्यामध्ये लावली होती तर लगेच गाडी घेतली आणि लगेच पंढरपूरला आलो आम्ही.
आमच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे.
आमच्याकडे फोर व्हीलर गाडी आणलेली आहे आम्ही. तुझं लग्न झालं का? नाही दादा, माझं लग्न झालेलं कुठून दिसतं तुम्हाला? आणि मी शाळा शिकते. कोणत्या मार्गाने जाणार आहे? पंढरपूर पासून दहा कि दहा किलोमीटर अंतरावर आहे आष्टी गाव. ओके दादा, आष्टी गाव किती लांब आहे?
आष्टी
लाईव्ह चालू आहे मित्रांनो.
आष्टी षष्टी
मी पाच
जाताना लागतं का?
आष्टी का आष्टी नुसतं?
आणि मग तिचा चष्मा हरपलेला आहे, त्याचा हे सांग, अनुभव सांग थोडा.
आष्टी आष्टी. मयूर दिदीचा चष्मा हरवला होता. बापरे, म्हणजे तिचा चष्मा एवढा इम्पॉर्टंट होता, म्हणजे तिला या चष्मा वगैरे दिसतच नाहीये. आणि बरं झालं, आम्हाला वाटलं की पाण्यातच गेला आता वाहून, आणि ते चष्मा नसला ना तर डोकं दुखतं.
मी खरी कहाणी सांगते तुम्हाला.
म्हणजे
म्हणजे हा चष्मा मी स्नान करण्यासाठी चालले होते, तर हा चष्मा मामाच्या खिशात दिला होता आमच्या.
एक चमत्कार घडला आमच्यासोबत.
तर मामाच्या खिशातून अक्षरशः हा चष्मा एवढा हलका आहे की काहीच थांबू शकत नाही. पाणी बघा किती वाहत आहे.
आणि मी मी सुद्धा एवढी वाहत वाहत चाललेले होते ना, बापरे, खरंच ह्यो चमत्कार घडता.
हा, तर ह्यो चष्मा थांबू शकत नाही, पण नाही का मला म्हणजे
आणि आम्ही एवढा चष्मा पाहिला आणि मयूर दीदी तर रडायला लागली होती. मग तिला म्हणलं अगं दीदी रडू नको रडू नको. मग ही दीदी सगळ्यात पहिलं काय म्हणली, म्हणजे व्हिडिओचं नाही पडलं तिला, ती काय म्हणी बाई आता माझा चष्मा नाही भेटला, मग डोकं तर दुखणच, पण मी म- मी विठ्ठलाला कसं पाहू, मी बघण्यासाठीच आले पांडुरंगाला, मला दिसणार नाही.
आता मला दिसणार नाहीये, मला असं मनात आलं.
ती त्यासाठी रडायला लागली. ती जसं म्हणणं म्हणजे मनातून म्हणली तर लगेच तिचा चष्मा तिला सापडला, म्हणजे दुसऱ्याने आणून दिला तिला.
म्हणजे एक व्यक्ती आले ते गन लावणारे आणि त्यांनी मला हा चष्मा आणून दिला माझा.
खरंच एवढं भारी वाटलं ना, म्हणजे असं वाटलं की खरंच पांडुरंगानेच ऐकलं.
ते बघा, ते तिथं छोटी बागील आहे, ते दाखवा ना.
खरंच.
बागील ते बघ किती सुंदर असं.
मुलगी आहे ओ श- ते बघा किती मस्त मुलींनी बघा किती भारी कॉस्ट्युम करून आलेले आहे. हे बघा छोटे छोटे मुलं, ते बघा काय मस्त ड्रेस घातला ना. अहो मॅडम कुठे आहात तुम्ही? तर आता मी आता पंढरपूरमध्ये आहे, त्यांचं शूट चालू आहे. भारी दिसायला लागलेत एकदम मस्त.
तर या सर्वजण आपल्या सगळ्या
बघा काय मस्त मेकअप केलाय. हो व्हिडिओ चालू आहे तिचा. काय तसं ते स्टँड आणायचं मामा. <laughs> तसं त्या स्टँड पाहिजे. दर्शन झालं का कांताई?
तर मित्रांनो बघू शकता,
नाही दादा, दर्शन नाही झालं, दर्शन होईन आता.
ते बघा ती एक टीम आहे.
त्या बघा ती एक टीम आहे, ती सांगायला लागली की पाण्यामध्ये बारक्या लेकरांना येऊ देऊ, पाण्याचा प्रभाव जास्त आहे, म्हणजे खरंच खूप जास्त आहे, कारण ते पाणी वाहायला लागलं आणि आम्ही सुद्धा पाण्यामध्ये गेलो होतो, आम्ही पुढे पुढे जात होतो. मी तुझे व्हिडिओ पाहत असतो. ओके दादा, शिवाजी दादा, thank you, thank you so much. Madam लय लवकर पोहोचल्या पंढरपूरला. हो दादा, खरंच म्हणजे अं, दिंडी जर आली ना तर एवढी गर्दी होईल तर म्हणजे दर्शन सुद्धा भेटणार नाही, त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो कारण म्हणून.
त्याच्यामुळेच आम्ही. मित्रांनो पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरीला तुम्ही नक्कीच या.
आणि मी तर पहिल्यांदा आले, खरं मी तर लय वेळेस म्हणले मी पहिल्यांदा आले, पहिल्यांदा आले, पण मला म्हणजे पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं होतं.
तर मित्रांनो साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला.
हम्म. आता आम्ही ड्रेस वगैरे चेंज करणार, कारण आता ओलं झालो ना आम्ही. आता मग नंतर आम्ही ड्रेस वगैरे घालणार आणि नंतर परत दर्शनासाठी येणार आहे. अं, ताई तू तुम ताई तू व्हिडिओ लय भारी काढते. धन्यवाद दादा, thank you so much. ती ताई कोण आहे? शिवानी. तर दादा अं, माझी बहीणच म्हणलं चालन ती ताई. हाय शीतल ताई. संतोष ओके, म्हणजे काय म्हणायचं संतोष, म्हणजे तुमचं नाव संतोष आहे का?
पूर्ण महाराष्ट्रातून.
ओके. कुठून आहे दीदी? तर अं, मी जालन्याची आहे. हाय सदाशिव दादा, हॅलो. हाय सत्यम ताई, जेव जेवण झालं का? तर दादा तर जेवण नाही झालेले, भूक लागली. आता आम्ही जाणार थोडंफार इकडं म्हणजे दर्शन, म्हणजे आता आम्ही पहिलं ड्रेस वगैरे चेंज करणार आणि नंतर काही जेवण करणार आणि थोड्या वेळाने दर्शनासाठी जाणार. आज आम्ही पंढरपूरमध्येच थांबलेलो आहे. ताई भारी व्हिडिओ बनवतेस तू, धन्यवाद दादा, thank you. हाय माऊ पाटील ट्रिपल एट, ओके. आमच्या गावी आल आलाव का? म्हणजे दादा काय म्हणायचं, म्हणजे तुमचं गाव कुठे आहे ओमकार दादा? ओंकार आहे का? नक्की सांगा, म्हणजे तुमचं गाव आहे का पंढरपूर पासून किती लांब आहे? ताई रामकृष्ण हरी, मी संभाजीनगर वरून बोलतो, मी पण लय भक्त आहे माऊलीचा.
चला ना, बोलत बोलत जाऊया ना.
ओके दादा. होय, आमच्या चपला विसरल्या बाई.
तू इथंच, मी आणतो इथंच बोल तिथं.
हा हा ते तर आहे.
तर मयूर ताई ते आता शिवानी ताई ते दोन मिनिटं चालूच असू द्या तुमचं, पण ते हे नक्की सांगा दोन शब्द सगळ्यांना ते आपला
मग जेवण वरून जेवण काय करून घेऊ आता. माझी पण लाईव्ह झाली, या तुम्ही सगळेजण माझ्या पण लाईव्हला.
हा एक चमत्कार घडलेला सांगा.
आता मी दादाच्या लाईव्ह मध्ये बोलते. ते चमत्कार खरंच खूप भारी भारी घडला, कारण मयूर दिदीचा अचानक चष्मा हरवला बरं का. ती रडायला लागली आणि म्हणजे मग ती म्हटली की अरे मी आता विठ्ठलाचं दर्शन कसं घेऊ मयूर दिदीचं बरं का. कारण हे बघा ही आहे मयूर दिदी, ये इकडं, मग तुला असं पण सांगता जाईल. तर असा चमत्कार घडला की म्हणजे आम्ही पाण्यामध्ये गेलो बरं का आंघोळ करण्यासाठी, आणि मयूर दिदींना दिला होता चष्मा, तिला मामाच्या खिशामध्ये दिला बरं का. आणि नंतर मग तो मामाकडून पडला की नाही काय माहिती, अचानकच ते दुसऱ्या साईडला पडला आणि आम्ही त्या साईडला गेलो पण नव्हतं.
नंतर पाण्याच्या वरती आलो नदीतून, तर दीदी म्हटले अरे माझा चष्मा कुठे, मला दिसत नाही व्यवस्थित. तर मग चष्मा तिचा सापडेनाच नाही. मग ती रडायला लागली. ती म्हणते बाई आता माझा चष्मा आता मला काही दिसणार नाही आणि मेन गोष्टीसाठी मी याच्यासाठी आले की मला पांडुरंग दिसणार नाही. ती मनातून म्हणली. तर खरंच पांडुरंगाने तिचं ऐकलं आणि चष्मा लगेच दुसऱ्या माणसाने आणून दिला. गंध लावणाऱ्या गंध लावणाऱ्या काकाने आणून दिला.
ते गंध लावणाऱ्या व्यक्तीने आणून दिली.
तर खरंच एवढं भारी वाटलं ना. आणि ती मनातून म्हणली तर खरंच पांडुरंगाने तिचं ऐकलं. तर खरंच बाप मला तर खरी तर येऊन चमत्कार भेटला बघायला.
तर बघूया काय या शिवानी ताईंनी तुम्हाला सांगितलेलं आहे.
तर खरं खूप भारी वाटलं. जय हरी दीदी, जय हरी दीदी.
मला गंध लावणार आहे पण नाही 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 आम्ही आम- आमचं हे राहिलं अजून.
माझे नाही ना, मी आंघोळ नाही केली आणि मी पण पांडुर मी पण पंढरपूरला येईन ताई. ओके दादा, लवकर या मग, नक्की या.
नक्की या.
जो अनुभव आहे
जय लहूजी, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. जय शिवराय दादा, नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. शिवानी ताई तुमचे व्हिडिओ लाईव्ह लाईव्ह आवडतात आम्हाला. ओके दादा, thank you so much.
live घेत
Live घेते मी. तर बघा या तुम्ही सगळेजण असा सपोर्ट करत राहा.
आपल्या सर्वांना
आणि आता आपले ब्लॉग पण येईल. तर बघा तुम्ही आता पंढरपूरमध्ये आहे का? हो दादा, गणेश दादा, मी आता पंढरपूरमध्ये आहे. तुझे व्हिडिओ खूप भारी आहात. ओके, thank you दादा.
thank you.
हाय शिवानी, काय ताई कसं काय प्रवास राहिला? एकदम मस्त राहिला, खरंच खूप भारी राहिला.
विचारा ते आपण तिकडे गेलोच नाही, तिकडे चष्मा सापडू कसं शकतो?
चला,
तुम्ही तर जाऊ द्या, पण चष्मा माझ्या खिशात होता ना, मीच नाही गेलो.
गर्दी केव्हा कमी असते?
हा ना, मग आम्ही तर नाहीच गेलो, पण तुम्ही
तर गर्दी तर म्हटलं तर आम्ही नाही का सकाळी गर्दी कमी असते, कारण आम्ही सकाळी सकाळी आलो होतो तीन चार वाजता, तेव्हा गर्दी खूप कमी होती.
मी त्या माणसाला म्हणलं मी तिकडे गेलो चष्मा त्या
तरी पण लोक दर्शनासाठी जाऊन येत होते. तर आम्हाला मला पण वाटतं की आम्हाला आता तसंच करणं लागेल, पण आम्ही तसं नाही करणार, कारण दिवसाच आम्ही दर्शन घेणार आहे. पहिले आता जेवण वगैरे करून घेऊ. तर चला, हे बघा इकडं आहे चंद्रभागा नदी. घ्या परत एकदा दर्शन. आणि आता आम्ही तर सगळं ओल्लं झालेलं आहे, आता असंच ओल्या ओल्यामध्ये जाणं लागणार आहे.
आणि या आत्महत्या शेतकरी वर्गातून जास्त होतात, त्या आत्महत्या कुठेतरी पांडुरंगा ह्या थांबवा तुम्ही.
ताई मी पण मी पण येईन येईल आहे.
कुठेतरी आपल्या शेतकऱ्यावर तुमची कृपा आहेच, पण अशीच कायम राहू द्या आणि आपला शेतकरी वर जाईल याच्यावरच आपला म्हणजे लक्ष असू द्या.
ओके, कुठं आहे मग दादा तुम्ही? सत्यम दादा कुठे आहे तुम्ही? ताई मी पण येईल येईल का? ओके सॉरी, मला वाटलं की आले.
आपलं लक्ष तर पूर्ण जगावर आहे आणि
पाऊस पडत आहे का? नाही दादा, पाऊस नाही पडत, तेवढं तरी बरं झालं
चांगलं वातावरण
सर्वांवर आहे.
की एवढं चांगलं एकदम भारी वातावरण आहे.
पण पुनश्च एकदा विनंती करतो, एक
आणि एक तर एक गोष्ट चांगली झाली म्हणजेच
नक्कीच तुम्ही आपल्या शेतकऱ्याच्या जे काही स्वप्न असतील ते नक्की पूर्ण
जे आपले दिंडीमध्ये वारकरी आलेले आहे ना, त्या लोकांचं म्हणजे चांगलं झालं, कारण त्यांची दैन्य झाली पावसामुळं.
राहू द्या, हेच तुम्हाला विनंती करतो.
तू खूप छान व्हिडिओ बनवते ताई, धन्यवाद दादा, thank you so much.
आणि सरकारला खरं तर ही सरकारला विनंती
Ram Ram Mauli,
गेले
करायला पाहिजे.
Ramkrishna Hari, Ramkrishna Hari
ते आता.
पांडुरंगाचा आशीर्वाद तर प्रत्येक भाविकावर आहे आणि प्रत्येक भक्तावर आहे, पण सरकारला पण एक विनंती आहे
सगळ्यांना, रामकृष्ण हरी. हम्म, तिकडे पाऊस आहे का ताई? नाही दादा, पाऊस नाही आहे इकडे, एकदम चांगलं वातावरण आहे. जय हरी माऊली. प्रदीप दादा, हाय माऊली दादा, जय शिवराय.
उद्योगपतीकडे कुठेतरी लक्ष दूर करून आपल्या जो काही आपला देश आहे, जो कृषी प्रधान देश आपण म्हणतो, तो कृषी प्रधान देशमध्ये शेतकऱ्याला तुम्ही प्राधान्य द्या आणि कुठेतरी सुजलाम सुफलाम आपला शेतकरी झाला पाहिजे, त्याला कोणतीही अडचण आली नाही पाहिजे
हाय सीमा दादा, हाय. <laughs> विजय दादा हाय.
हं, भाषणच चालू केलं.
या सगळ्या. तर मित्रांनो, मामा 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 म्हणून राहिले भाषण
मामा, हे कोणतं ठिकाण आहे?
कोणचं?
चालू केलं, पण कुठेतरी सत्यस्थिती आहे आणि या गोष्टीवर कोणीतरी बोलायला पाहिजे.
हे गावकर ठाकूर माता
प्रत्येक जण बोलतो आणि
मठ
देखवा
अचानक
दाखवा.
प्लेस.
लावगर ठाकूर दाखवा प्लीज.
पण कोणी अं, शेतकऱ्यासाठी कुठं करत
ठीक आहे ठीक आहे, आम्ही विचारतो समोर.
म्हणजे काय आहे ते?
नाही, म्हणून एक प्रार्थना करू
लाव.
ओ विजय दादा, ते ठिकाण वगैरे तर नाही दा- म्हणजे मलाच माहिती नाही काय आहे ते
पांडुरंगाला की आपल्या शेतकऱ्यावर पाणी येईल.
अरे समोर विचारू ना आम्ही, जरी तुमच्यासाठी एक व्हिडिओ काढू, जरी
ठिकाण. प्लेस.
शेतकऱ्याने आपल्या काम व्यवस्थित करा,
तिथं गेलो ना तर मग तुम्ही त्या व्हिडिओ मध्ये बघा.
हा.
आपली स्वप्न पूर्ण करा, मुलाबाळांना शिकवा.
आता सध्या तर नाही.
पंढरपूरला आहात का ताई? हो दादा, पंढरपूरमध्ये आहे आता.
नाही शिकवता आलं, शिकून जर त्यांना काही बनता नाही आलं तर त्यांना एका व्यवसायामध्ये टाका आणि तो व्यवसाय वाढीसाठी आपल्या मुलाबाळांना
शिवानी ताई, तू खूप छान व्हिडिओ बनवतेस. इंस्टाग्रामला फॉलो फॉलो ओके दादा, फॉलो केलेले आहे. ओके दादा, ओके दादा, सॉरी.
बस आज खूप बोललोय, एवढं काही बोललो नाही.
थंडी वाजायला लागली आता मला. आधी तिथून आलो होतो आम्ही, म्हणजे बिना आंघोळीचं आलो होतो, तर आता तेव्हा एवढी गरमी होत होती, आता थोडं थंड वाटायला लागलं.
बोललं होतं मनातून
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नवनाथ दादा, राम दादा, जय शिवराय.
लाईव्ह चाललं
आधी रोज अं, काय आधी राजाची बहीण आहे का ती? गोपाल दादा, हो, त्यांची ब- आधीची पण बहीण आहे आणि माझी पण बहीणच आहे.
लहानपणापासून तो म्हणजे असं तरुण पिढीला सांगत.
अय, माझी पण बहीणच आहे ना तू.
काय? हो, मी शिवानीची बहीणच आहे.
ते ते कोण आहे?
<laughs> ते म्हणते की अं, आधी राजाची बहीण आहे का ती? माझी पण बहीण आहे.
आदिराजे युवराजची पण बहीण आहे आणि शिवानी ताईची पण बहीणच आहे मी.
रामकृष्ण हरी दीदी. आमच्या दोघांची बहीण आहे ती.
आदिराज युवराजच्या पप्पांनी मला मुलगी मानलेली आहे आणि शिवानी ताईंनी मला बहीण मानलेलं आहे.
आणि आधी राज्य मी इथे भाऊ आहे.
आधी राजाची पण बहीण आहे मी. नदीला पाणी सोडले का? तिला पाणी नाही, नदीला पाणी सोडणं लागतं का?
हा, तिकडून येतं ना ते दरवाजे. पण पाणी चांगलं आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे.
नाही, हा दरवाजे खुललेले आहे आता सध्या तरी.
हा, मग सोडलेलं असं ना, कारण आता सगळ्याला आंघोळ करण्यासाठी
हा हा सोडलेलं आहे सध्या.
पाणी भरपूर आहे, स्वच्छ आहे.
लागेल ना पाणी. पाणी भरपूर आहे, स्वच्छ आहे आणि भारी वातावरण, जास्त वगैरे नाही. मी तर ऐकलं होतं की चंद्रभागामध्ये लय घाण असते नदीमध्ये, पाण्यामध्ये, तर
पण एकदम स्वच्छ आहे.
असं काही नाही आहे इथं.
स्वच्छ पाणी आहे, एकदम चांगलं पाणी आहे. हा, थोडं आहे या काठा काठाला, हे नॉर्मल गोष्ट आहे.
नाही नाही, ते तर नॉर्मल गोष्ट आहे, इतकं नाही. पण जिथं आंघोळ करायची जागा आहे का तिथं एकदम स्वच्छ आहे पाणी आहे, घाण कुठंच नाही.
हा, जिथं आंघोळ करायचं तिथं चांगलं एकदम स्वच्छ
मला असं
घाण
पाणी आहे.
क्लिअर दिसायला, स्क्रॅच सुद्धा दिसायना चष्म्यावरचे.
कुठंच नाही. हा. हो, मग ते धुवून आला ना गंगा चंद्रभागा.
दीदीला त्याला त्याने पण स्नान केलं चष्म्याने, चष्मा पडला होता ना आमचा. त्या दीदी म्हणती
ते स्क्रॅच पडलेले ते सुद्धा मला दिसायला नाही, ते एकदम क्लिअर दिसायला मला पूर्ण.
चला तर बाय मित्रांनो.
चंद्रभागेतून आंघोळ करून आला ना तो चष्मा, म्हणून <laughs> रिपेअर होऊन आला तो पाण्यातून, कारण ते देवाच्या घरून आलंय.
चष्मा क्लिअर होऊन आला, रिपेअर होऊन आला. कारण की ते देवाच्या जा- घरून आलेला आहे. त्यामुळे ते मंदिर ते मंदिर सुद्धा पाण्यात बुडाले.
हो.
तितके हा ते काय म्हणजे पाण्यात आहे मंदिर दाखव ना तू.
हा, सगळे लय अर्धा पाण्यात येते, पूर्ण अर्ध पाण्यात आहे मंदिर.
हा, मी तर म्हणते की ते वरती नुसतं
आम्ही ड्रेस
असं दाखव ना जरासं.
बनवलेलं आहे.
चेंज करायचं ताई.
हे बघा मित्रांनो.
मागचं घे ना कॅमेरा, मागचा कर ना.
हो मामा, व्यवस्थित घ्यायले ना मी. मामा
मागचा कॅमेरा करून
बघा,
म्हणतो माग,
दाखव.
ते मंदिर आहे ना, तर ते तर पूर्ण
पण मला एकदा व्यवस्थित बघून घेऊ दे, म्हणजे मग मला पण व्यवस्थित दाखवलं जाईल ना त्यांना. हा ना, मामा म्हणतो तिकडे दाखव, मीच नाही बघितलं तर मी कसं दाखवू तुम्हाला.
शेवट.
आता बघायला लागले. हा ते मंदिर म्हणायला ना मामा तू.
सगळे जसं मंदिरच्या
बाप म्हणजे
सारेजण आलेले आहेत
बुडापर्यंत पाणी
आणि पण असेल ना तिथं, आणि पण या पाण्यामध्ये दिसत नसन एक अर्धे.
वाटतं. तर जय हरी माऊली, जय हरी विठ्ठल. तर सगळ्यांनी या दर्शनासाठी,
खाली आहे.
खाली आहे ते पाणी बघा, नदीला पाणी सोडले ते का तिला पाणी सोडले ते का देते, म्हणजे मला काही समजलं नाही दादा.
रायाच्या दर्शनासाठी यावं सगळ्यांनी. तर चला, आता खूप थंडी वाजायली स्नान केल्यामुळे. आता आम्ही चाललोय दर्शनाला असंच
म्हणजे पाणी एकदम स्वच्छ आहे बरं का.
काय बोलती?
मयुरी खूप आनंदी आहे, नाहीतर आता ते घराला जे असतात नाराज तिथं वाईट वाटणे तिथं ते सोडून टाका आणि जे चांगले ते तुम्ही घ्या.
हॅलो जय शिवराय. जरा जपून बाळा, खूप पाणी आहे. हो दादा खरंच खूप पाणी आहे, कारण मी पाण्यामध्ये उभा राहिले होते ना, त्या पाण्याच्या प्रवाहाने मी सुद्धा समोर माग माग चालले होते, पण थोडंसं आम्ही
जय कृष्ण हरी, अजय कांदे पाटील, जय कृष्ण हरी, रामकृष्ण राम. लाईव्ह बघा दादा,
बरं चला
अंतरावरच राहिलो.
पूर्ण एक
आता चालत चालत चला.
चला चालत चालत जाऊया.
चमत्कार घडलेला आहे, तुम्ही सर्वजण तो नक्की शेवटपर्यंत बघा.
हा म्हणजे तुम्हाला पण दिस
अं, पाणी पाणी वाढलंय का?
तर मित्रांनो आपण वर जात आहोत आता
हो दादा पाणी आहे,
मंदिराकडे.
पाणी भरपूर.
मंदिराकडे जाणार आहोत.
पाणी भरपूर आहे, पाण्याचे टेन्शन नाही आहे इथं.
तत्पूर्वी आम्ही एक राम राम.
फक्त आता दिंडी आली की लय गर्दा होणार आहे.
चला आपण
तुझ्यामुळे आज खूप लोकांना पंढरपूर दर्शन घेता आलं, तुला खूप आशीर्वाद भेटेल.
त्याच्यामुळेच मी लाईव्ह आलो.
हो दादा खरंच, त्याच्यामुळेच मी लाईव्हला आले, म्हटलं की चला तुम्हाला पण दर्शन करून द्या.
त्याच्यामुळेच मी लाईव्ह आलो. साडी घेतलं ते घेतलं. चला
हाय सगळ्यांना, जय शिवराय. पंढरपूर आम्ही येणार आहे. ओके दादा या मग लवकर या.
ते आणायचं.
खरं वरतून जाता येतं का?
इकडून रस्ता आहे ना,
हा माझी पॅन्ट खाली चालली, पायातून खाली जीन्स घातली होती ना. अहो इथून जाता घसरायची नाही तुम्ही.
इकडून रस्ता आहे का? थांबा थोडं. हा
तुम्ही चला.
तोंड बंद झालं म्हणजे पब्लिक कमी झालं.
हो नाही ना, तसं नसतं मामा. हॅलो सगळ्यांना, रामकृष्ण हरी.
हे बघा इथून दाखवा.
तर हे बघा आता इथून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तर हे बघा ही आहे चंद्रभागा. या तुम्ही दर्शनासाठी, कारण आता इथूनच दर्शन करून घ्या, कारण मी पण शेवटचं दर्शन करून घेते, कारण आता काय माहिती कधी येणं होईल माझं. तर चला तुम्ही पण या दर्शन करून घ्यायला. बघा आता हळूहळू करता वाढला सर बया. हे बघा इथं फोटोसाठी किती मस्त केलेलं आहे. हे बघा
चला फोटो काढा, फोटो फोटो एका मिनिटात फोटो, एका मिनिटात फोटो.
एका मिनिटात फोटो होतो बघा, फोटोसाठी खूप भारी प्लेस केलेला आहे. बघा
हे जाते मागचा कॅमेरा.
बघा काय मस्त म्हणजे फोटोसाठी केलेला आहे, भारी आहे. म्हणजे पंढरपूर मध्ये आलो म्हणून पण दिसलं पाहिजे ना. हॅलो सगळ्यांना, शिवानी ताई तुमचे व्हिडिओ खूप छान आवडतात आम्हाला, धन्यवाद दादा, thank so much. आमच्या हॉटेल मध्ये या जेवायला. कोणतं आहे पवन दादा तुमचं?
कोणतं हॉटेल आहे?
अं, पवन कुलकर्णी दादा कोणतं हॉटेल आहे? मला इन्स्टाला कमेंट करा, म्हणजे मेसेज करा, मग नक्की येऊ.
स्टोरीला करा, कारण की असं काही मेसेज येणार नाही इन्स्टा.
स्टोरीला करा, स्टोरीला, कारण असं तर मेसेज येणार नाही, कारण भरपूर जणांचे मेसेज आले राहते आणि रिप्लाय देणं म्हणजे खूप अवघड राहतं. सांगा तुम्ही. Shivani Jalna हे माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे.
हम्म, आमच्या हॉटेलमध्ये या जेवायला. हो दादा नक्की येऊ. सांगा तुम्ही तुमचे हॉटेल कुठं आहे.
आमच्या सोबत दुसरे पण रील स्टार आहे.
आमच्या सोबत दुसरे पण रील्स स्टार आहे बरं का. तुझ्यामुळे आज खूप लोकांना पंढरपूर दर्शन घेतलं. हो दादा धन्यवाद. कारण त्यामुळेच मी लाईव्ह आले, कारण तुमचं पण दर्शन झालं पाहिजे.
हे बघा इकडं मंदिर आहे, आता दाखव.
कारण काही जणांचं येणं नाही होत काही कारणामुळं.
मागचा कॅमेरा कर ना, मागचा कॅमेरा करून बोल.
तर हे बघा आता तुम्हाला मी मंदिर दाखवते. हे बघा हे आहे मंदिर.
तेच राहू दे आता.
आणि मागचाच कॅमेरा करून ठेवते बरं का, म्हणजे मग तुम्हाला व्यवस्थित दाखवलं जातं. रामकृष्ण हरी दीदी, रामकृष्ण हरी, म्हणजे मी कमेंट वाचते आणि तुम्हाला पण मंदिर दाखवलं जाईल. हा ते बघा ह्या रस्त्याने गे- सरळ गेला तर लगेच मंदिर आहे. म्हणजे एंट्री इथूनच होती वाटतं.
हा हे बघ, हे दाखव असं
हे बघा इथं किती मस्त आहे बनवलेलं आहे. बघा जांभळ हे कालाले कसे दिले मावशी हे जांभळ?
नीट कॅमेरा धर.
पन्नास पाचशे. हा का, पन्नास लाल.
पण आता आम्ही तर आता आंघोळीला आलो तर पैसे
पण आता आंघोळीला आलो, पैसे सगळे ओले केले. आज घ्यायचे होते पण आता पैसेच नाही आणले याच्यात.
कॅमेरा नीट धर.
वाव मंदिर. हा काय घेतले असते पण आता मी आम्ही आता आंघोळीला आलो होतो ना. नाही ना फोन मध्ये नाही ना. एक द्या ना मला
आम्ही येतो.
प्रसाद म्हणून.
नको नको ते शिवानी चाल उठ.
घेऊ का? बरं ठीक आहे
ते काय जालना नाही आपला.
चला.
हो ते ते मंदिर दा
मी काय करते माहितीये का मामा, जालन्याला जाते मार्केटमध्ये.
पंढरपूर आहे ना. हो. तर बघा मित्रांनो तुम्हाला मी दाखवते. तर हे आहे मंदिर. तर घ्या तुम्ही इथून मंदिर. आणि मी मंदिरामध्ये आल्यावर सुद्धा तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवते. आणि खरंच खूप भारी मंदिर आहे.
हे बघा हे लाईन आहे.
बघा हे मंदिर आहे. आपल्या साडी कुठे ठेवलेली आहे?
आता कमी झालं आठशे.
हे बघा
बापरे, आठशे पंचेचाळीस कमी झाले का ते?
हे बघा ते समोर मंदिर आहे, ते चौऱ्याऐंशी फेरा आहे तो.
हे समोर मंदिर आहे इथूनच. हा का,
श्री संत ज्ञानोबा अं, पायरी.
हा चौऱ्याऐंशी फेरा आहे तो समोर तो.
चौऱ्याऐंशी फेरा आहे तो.
हा आम्ही परत येणार आहे मग.
म्हणजे आम्ही परत येणार दर्शनासाठी, कारण आता आंघोळ वगैरे केलेलं आहे ना. तर आता आम्ही म्हणजे एवढं खरंच लेवलला झालेलं आहे. अं, मामा हे बघ ना हे लोकेशन काय इथे म्हणते ते
पुढं आहे बघू द्या. पश पश्चिम द्वार, पश्चिम द्वार कुठं आहे हो ते?
पश्चिम
हा,
तुम्हाला माहिती आहे लोकेशन?
कोणतं?
हे पश्चिम पश्चिम द्वार ते ते म्हणते हॉटेल आहे, आमच्या हॉटेल जेवायला या.
इकडे पश्चिम वार. त्याचा नंबर नंबर हे करा ना.
हो.
तुम्ही पर्सनल मेसेज करून नंबर सेंड करा.
हा इंस्टाग्रामला मेसेज टाका. बोल बोल बोल.
नंबर सेंड द्या ना आपला नंबर द्या ना त्याला.
मेसेज पाठवा दादा तुम्ही, म्हणजे मग नाही का अं, आम्ही येऊ. नंबर पाठवा नंबर.
हाय सगळ्यांना. नंबर द्या दादा मग लाईव्ह वर. कोणता तुमचा द्या ना.
घ्यावा ना लाईव्ह वर.
नाही नाही लाईव्ह नको नको.
नको लाईव्ह वर भरपूर जणांचे फोन येईन, लाईव्ह वर द्यायला नाही जमत. नाही ना, नको नको, परेशान होतले.
या त्यांना आलं सवय.
जय हरी विठ्ठल सगळ्यांना. दादा पवन दादा तुम्ही नंबर पाठवा मला. आणि हे बघा दर्शन घ्या, सगळ्यात पहिले तर दर्शन घ्या तुम्ही सगळेजण बर का. ही नामदेव पालखी आहे. ओके दादा. हाय सगळ्यांना. ताई पंढर पंढरपुरातील पांडुरंगाला माझा साष्टांग नमस्कार सांग. हो दादा नक्की साष्टांग नमस्कार नक्की सांगू.
हा गंध
नको दादा सांगू, आता कपडे चेंज करायचे आम्हाला.
साडी चोर हा माऊली गंध गंध आम्ही आता तिथून कपडे घालून चेंज करून आलो ना.
लावला असता पण आता कपडे कपडे चेंज करून आलो तेव्हा आपण गंध वगैरे लावू.
माझ्याकडे कर कॅमेरा आता चाललो म्हणा.
लाईव्ह घेऊ परत.
हॅलो सगळ्यांना नमस्कार. जे पण नवीन आला आपल्या लाईव्हला तर स्वागत आहे बरं का तुमचं. ते जांभळा जांभळा वाणी बाई जांभळा हा.
आज शिवानी ताईच्या लाईव्हला हा तर मित्रांनो, आज शिवानी ताईच्या लाईव्हला म्हणजे इतका सपोर्ट झालेला आहे, तर नक्कीच पांडुरंगा चरणी एक प्रार्थना करतो की
यायला बोल.
आणि लाईक सुद्धा करा बरं का, लाईक करा लाईक करा.
शिवानी ताईचे लवकर I D, इंस्टाग्रामची I D one million पर्यंत जाऊ दे.
हा
हा
आणि हा आणि
इंस्टाग्रामला फॉलो करा.
इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा बरं का मला, कारण एक मिलियन झालं ना तेव्हा मी माझा ऍड्रेस सांगाल, म्हणजे सेलिब्रेशन करायचंय मला एक मिलियन
इंस्टाग्राम हा
हा वन मिलियन करणार आहे आपण.
हा
वन मिलियनचं सेलिब्रेशन करणार आहे मी, तर सगळ्यांनी सपोर्ट करा.
कुठे आहे आपले
मयुरीनं साडी घेतलेली ती दाखव एकदा.
मयूर दीदीने साडी घेतलेली बर का.
मोठं सेलिब्रेशन करणार आहे आम्ही शिवानी ताईचं, त्याच्यामुळे लवकरात लवकर शिवानी ताईच्या इंस्टाग्राम I D ला तुम्ही फॉलो करा, युट्यूबला पण हे करा आणि फेसबुकला पण हे करा.
फेसबुक
हा हा फेसबुकला पण. मामा तर बघा, मामा आंघोळ केली, सगळे केस वगैरे सगळे अवतार बांगला आमचा, कारण आम्ही आता दोन तीन म्हणजे दोन चार दिवस बाहेर आहे ना, आणि बाहेर असल्यावर अवतार तर माहितच आहे कसा होतो. एक तर आम्ही आधी शेतकरी, आधी शेतातून काम करून आलेलो आहे, एकदम काळ काळ पडलो असं तर पहिलंच काळ म्हणलं चालतं. हे बघा कसे दुकानाचे स्टॉल वगैरे लागले इथं बघा, आणि डाळिंब वगैरे किती लाल लाल होते. तर हे बघा, चला कुठे आहे ती साडीचं दुकान कुठे?
आहे ती साडी दाखव.
ती गेली मयूर दीदी आता साडी साडी आणायला, कारण साडी घेतलेली आहे इथं मयूर दीदीनी.
साडी मग आपण लाईव्ह येईल.
मला दाखवते दीदीनी कशी साडी घेतली तर.
नाही
ताई तो इन्स्टा I D आयडिओ नाव काय?
नाही नाही
तर माझं Shivani Jalna आहे दादा. अं, तर माझं Shivani Jalna आहे इंस्टाग्रामला I D, तर बघा तुम्ही सगळेजण. माऊली दादा जय हरी विठ्ठल. तर बघा मयूर दीदीनी ही साडी घेतली, दाखव दीदी बाय का. तर बघा दीदीने ही साडी घेतली पिस्ता कलर, आणि ही मी चॉईस केली आहे, ही मी चॉईस केली,
लय भारी कलर आहे वा. केवढ्याची?
सातशे
सांगा मला कमेंट मध्ये.
साडे
सहाशे ऐंशी रुपये लावले.
पिस्ता कलर आहे हा, कोणा
सहाशे ऐंशी, सातशे
सहाशे
कोणाला
ऐंशी होते.
ऐंशी
आवडली नक्की सांगा.
हा, सातशे ऐंशी होते, सहाशे ऐंशी डिस्काउंट.
ऐंशी
हा भारी घेतली.
चांगली, कलर पण भारी.
तुम्ही सांगा कमेंट मध्ये कशी घेतली तर. आणि लाईव्ह ला लाईक करा बर का.
माझे केस मी भूतनी सारखी झाले.
पुंडलिक भूतनी सारखी नाही, नाही भूतनी सारखी नाही.
मामा पकडा.
मग थंडी पण वाजायला लागली कारण आम्ही पाण्यातून जाऊन आलो आणि आता सध्या सगळे ओलेच आहे ना, तर मग सगळे पॅन्ट ओली, सगळी ओली झालेली. हाय सगळ्यांना, खूप छान आहे ताई साडी. ओके धन्यवाद दादा, गणेश दादा धन्यवाद. पाशिमवारला या ताई. पाशिमद्वार कुठे आहे?
पाचशे वार तर आम्ही विचारतो आणि सांगतो.
म्हणजे पंढरपूर मध्येच आहे का? पवन दादा एकदा तुमचा नंबर देऊ शकता का तुम्ही?
तसं नाही काय करू त्याला. कशा येते ते?
त्यांचाच नंबर आपण देऊ ना. आपण कुठून आहात? तर दादा रवींद्र दादा मी जालन्याचे आहे. हाय सगळ्यांना. हे काय आहे पाशिंदरला या ताई.
बरं बरं, तुमच्या हॉटेलचं
ओके ठीक आहे.
चला इंस्टाला चला.
किती दूर आहे?
नाव सांगा. पाचशे वारला, हा पाचशे हॉटेलचं नाव आहे.
हॉटेल आहे.
चहावाले,
ओके दादा तुमचं
नक्की येऊ आम्ही विचारून कोणाला तरी.
तुम्ही वाटलंच तर पर्सनल मेसेज करा म्हणा.
पवन दादा ओके हाय.
चहावाले ओळखीचे आहेत आमच्या. ताई
मयुरी ताई हाय, कशा आहात तुम्ही?
आम्ही छान आहोत, तुम्ही
कोण
ह्या पण
कशा आहात?
आहे मग?
मयुरी आहे बर का, ह्या पण मयुरी आहे आणि तुम्ही पण लाईव्ह ला आल्या त्या पण मयुरीच आहे.
चला आता बाय.
हो का?
तुला नाही म्हणलं दीदी मी.
चला आता बाय.
चला तुम्ही सगळेजण आले त्याबद्दल
तर सगळेजण आले.
चल.
खूप छान वाटलं. पवन दादा लाडू सेंटर समोर,
मी बघतो विचारून.
हो मालक, तुम्हाला एक फोटो आणू का परत?
हे लाडू सेंटर समोर आहे म्हणते ते,
बरं बरं, विचारतो आम्ही.
हा, आणू का परत?
पंढरपूर मध्येच आहे का? नक्की सांगा. सांगा मग दादा, माझ्या लाईव्ह येऊन जायचं. तुम्ही आता मंदिर दाखवता त्यात पाठीमागे आहे.
त्याला घ्या म्हणलं की अजून एक किलो. कोण देत नाही, लय भारी पेरू आहे ते. अजून एक किलो घ्या.
हो पश्चिम द्वार त्याच त्याच पाठीमागून आहे ना? हो दादा
मावशी.
जे फोटो घेतला ना मी काय करतो
आता जाऊया. हॅलो सगळ्यांना नमस्कार. सगळेजण आले तर खरंच खूप भारी वाटलं.
करून लोक फोटो घेतो.
अं, पवन दादा होय ओके दादा. नाव काय आहे तुमच्या हॉटेलचं? नाव तर सांगा. एक नंबर. ओके धन्यवाद दादा, thank you so मच.
कधी पण कॅप्शन कसं टाकतो माहिती आहे का मी?
जय श्रीराम, जय हरी विठ्ठल सगळ्यांना.
ते फोटो एक तर फोटोच्या मध्यभागी टाकतो, नाही तर खाली टाकतो.
तर पांडुरंगाच्या पांडुर म्हणजे पंढरपूरमध्ये आले तर खरंच खूप एकदम भारी वाटायला.
असा फोटो मला वापरताना गेला पाहिजे.
हा हा.
चला हाय विनोद दादा, बाय सगळ्यांना.